राम राम मंडळी. कोकणाच्या या देवभूमीत नयन मनोहर अशा समुद्रकिनाऱ्यांबरोबरच फणसाच्या गऱ्यासारखी पक्व आणि गोड माणसंही आहेत, ज्यांचा विविध विषयांचा व्यासंग तुम्हाला अवाक करेल. आज मी तुम्हाला अशाच एका अष्टपैलू व्यक्तिमत्वाला भेटवणार आहे. हे व्यक्तिमत्व म्हणजेच हर्षे गुरुजी, श्रीराम वासुदेव हर्षे. हे मुक्काम पोस्ट नेवरे येथील एक रिटायर्ड शाळा मास्तर. रत्नागिरीतल्या गणपतीपुळेजवळच्या नेवरे गावातील एक कुशल शेतीतज्ज्ञ, आंबा बागायतदार, गाई म्हशींचे अभ्यासक गुरुजी नेवरेच्या पंचक्रोशीत मोठे लोकप्रिय आहेत. झाडं, शेती हा त्यांचा आवडता विषय. आम्ही कोकणातील एक संध्याकाळ हर्षे गुरुजींसोबत घालवली. नवनवीन शेतीतले प्रयोग, झाडांचे वाण आणि कोकणी शेती वाडी अगदी जवळून अनुभवली. चला तर मग हे कृषी पर्यटन करूया.
नमस्कार मित्रांनो, Somnath Nagawade चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च स्वागत. मित्रांनो, आपण आहोत रत्नागिरीतल्या गणपतीपुळ्यामध्ये आणि गणपतीपुळे येथील गाव आहे नेवरे. या नेवरे गावामध्ये एक आगळी वेगळी शेती पाहायला आपण या ठिकाणी आलो आहोत. चला तर ऐकूया हर्षे सरांकडून त्यांच्या शेतीबद्दल आणि त्यांच्या शेतीतल्या प्रयोगांबद्दल.
कोकणामध्ये प्रामुख्यानं नारळ पिकाचं उत्पादन, सुपारी, मसाल्याच्या पदार्थांच्यामध्ये जायफळ, दालचिनी, काळी मिरी, त्यानंतर कोकम, फणस, काजूगर, जांभूळ, हापूस आंबा हे कोकणातलं मुख्य पीक. इकडले बागायतदार हे कलमांच्या बागांच्यामध्ये हापूस आंब्याबरोबरच केशर, पायरी, तोतापुरी या विविध जातींचं उत्पन्न घेत असतात. नेवऱ्यामध्ये साधारण फेब्रुवारी महिन्यापासून आंबा मुंबई मार्केट, पुणे, नाशिक या ठिकाणी पाठवायला आंबा सुरुवात होते. या आंबा पिकाबरोबरच या मे महिन्यामध्ये रातांबा, रातांब्यापासून आमसूल तयार केलं जातं, अमृत कोकम हे पेय तयार केलं जातं. या पेयाला देखील मागणी आहे आणि सौंदर्य प्रसाधनांमध्ये रातांब्याच्या ज्या बिया असतात कोकमच्या, त्या बिया सौंदर्य प्रसाधनामध्ये वापरल्या जातात. याशिवाय जांभूळ हे मे महिन्यात इथे मिळतं, करवंद मिळतात, तोरणं मिळतात. हा सगळा कोकण मेवा म्हणून ओळखलं जातं. इथे येणारी जी पावसाळी पिकं आहेत त्याच्यामध्ये भात शेती हे मुख्य मुख्य पीक आहे. त्याच्यानंतर नाचणी, वरी, उडीद याचीही पिकं घेतली जातात. हिवाळ्यामध्ये पावटा, कुळीथ, कडवा यांची पिकं घेतली जातात. याशिवाय सर्व तऱ्हेचा भाजीपाला म्हणजे भोपळी मिरची, कोबी, वालपापडी, पावटा, कुळीथ, उडीद, मूग, चवळी, मटकी ही सगळी पिकं हिवाळ्यामध्ये त्या कोकणच्या मातीत होतात. या ठिकाणचं हवामान जसं फळबागाला पोषक आहे तसंच इथे रत्नागिरीच्या गजरे कंपनीनं व्हाईट चिंगूळ
चिंगूळ
समुद्रकाठी त्या मच्छीचं उत्पादन सुरू केलेलं आहे आणि ग्रामीण तरुणांना त्या ठिकाणी त्याने रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
काय नाव सांगितलं सर? चिंगूळ.
चिंगूळ.
बर.
आंब्यापासून आंबा पोळी केली जाते. त्याच्यानंतर आमरस तयार केला जातो. ब आंब्याचा मुरंबा तयार केला जातो. चटणीसाठी जो खराब आंबा असतो हिरवा, तो किसून उन्हात वाळवून त्याचा किस बाजारात विकला जातो. लोणच्यासाठी देखील हिरवा आंबा उपयुक्त असतो आणि आंबावडी जी बाजारात मिळते ती सुक्या आमरसापासून ती वडी तयार केली जाते. फणसापासून फणसपोळी तयार केली जाते. हिरव्या फणसाचे गरे खोबरेल तेलात तळून त्याला मीठ तिखट लावून ते बाजारामध्ये विकले जातात. त्याला आज पुण्यासारख्या ठिकाणी साडेपाचशे सहाशे रुपये किलो भावात ते गरे विकले जातात. फणसापासून फणसपोळी तयार केली जाते. रसापासून रसामध्ये तांदळाचा रवा घालून सांजण तयार केलं जातं. खांडवीसारखा प्रकार असतो आणि तो खायला अतिशय रुचकर असतो. जांभळापासून सध्या डायबिटीसला त्याचा जांभळाचा उपयोग होतो. काजूची मात्र फेणी कोकणामध्ये तयार केली जात नाही, त्यामुळे बराचसा काजू हा फुकट जातो.
<laughs> <laughs>
या ठिकाणी जी जायफळं होतात ती जायफळं दालचिनी, दालचिनीची साल सुकवून ती बाजारात विकली जाते. काळी मिरी त्याला देखील पाचशे साडेपाचशे रुपये किलोचा भाव असतो. आणि मसाल्याचे सगळे पदार्थ हे कोकणामध्ये उत्तम तऱ्हेनं पीक देतात.
सुरुवातीला काही काळ ओळखीपाळखी झाल्यानंतर शेती शिवाराची फेरी गुरुजींबरोबर सुरू झाली. बागेतली विविध झाडं, उंच लगडलेल्या सुपाऱ्यांचे झुपके हे सगळं दिसत होतं. मग पहिल्यांदाच दालचिनीची झाडं पाहिली, रातांबे दिसले.
दोन्ही बाजून छेद घ्यायचा आणि त्याची साल काढायची आणि ती उन्हामध्ये वाळवायची.
हम्म, हम्म. अच्छा.
वास बघा कसा येतो,
हम्म. एकदम दालचिनी सारखा वास येतोय.
वास येतो. हे आता उंच वाढवलेलं दालचिनीचं झाड आहे. ती उंच गेली त्या पद्धतीतून त्याची साल काढली जाते.
अच्छा, पण ह्या झाडाला त्याच्यामुळे काय हे काही प्रॉब्लेम?
नाही नाही, ते पुन्हा येते, नवीन नवीन साल येते.
नवीन साल येते याला, मग काय दुसरी प्रोसेस नाही आहे काही, फक्त वाळवायची.
सरळ मसाल्यात
हम्म. हम्म. कोकम.
कोकम आणि सागवानाच्या झाडावर त्याचा आधार देऊन हा वेल चढवलेला आहे. आता याला पावसाळ्यामध्ये नवीन मिरी यायला सुरुवात होईल आणि ते साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये तयार होतील. आणि याच्यामध्ये काळ्या मिरीत टिश्यू कल्चर शिरगावच्या शेती शाळेनं त्याची जात निर्माण केलेली आहे. काळ्या मिऱ्याची रोपं ती बादली झाडं लावून आपल्याला हातान मिरी काढता येतात, झाडाची गरज नसते.
आणि तिथे ते तुम्हाला काळ्या मिरीची रोपं उपलब्ध होतील.
ओके.
आमच्याकडे याची लागवड करताना वेल पुढला कट करतो आम्ही आणि तो जमिनीमध्ये झाडाचा आधार देऊन वाढवायचा.
हां. कट कर. लावायचा. ओके. काळी मिरी बनवताना प्रोसेस काय करावी लागते?
काळा मिरी पिकलं की त्याच्यात जी पिकलेली झाडावर काळी मिरी असतात ती पांढऱ्या रंगाची होतात.
हां. हां. ओके. झाडावर.
झाडावर नाही, आपण काढल्यावर.
काढल्यावर. हां.
आणि जी हिरवी असतात ती उकळत्या पाण्यामध्ये व एका कापडाची कापडामध्ये ती बांधून तो ते कापड त्या उकळत्या पाण्यात सोडायचं आणि ती पुरचुंडी बाहेर काढायची एक दोन मिनिटात आणि उन्हामध्ये ती मिरी वाळत टाकायची.
हं.
त्यातली जी झाडावर पिकलेली असतात ती पांढऱ्या रंगाची होतात
हं, हं.
आणि हिरवी जी असतात ती काळ्या रंगाची होतात.
फणसाच्या जातीबद्दल सांगा का? कापा आणि दुसरा कुठला तो?
कापा आणि बरका.
बर का. हां
बरक्याच्या पासून फणस पोळी तयार करतात.
बर.
कापेगरे हे पिकल्यानंतर उन्हामध्ये वाळवले जातात आणि ते सांडग्यासारखा त्याचा चावून खायला उपयोग होतो
हम्म. पण कापा फणस हा खायला खूप चांगला असा मानला जातो ना?
चांगला.
हां
काही लोकांना बरका गरा हा गिळताना त्रास होतो, गिळगिळीत असतो, त्यांना गिळायला त्रास होतो, त्यामुळे बरका खाण्याकडे लोकांचा कल कमी.
हां हां, म्हणजे तो गिळगिळीत असतो. बरोबर. आणि हां
गणपतीपुळ्याला दहा गरे ठेवले की पंचवीस रुपये मिळतात काप्या फणसाचे.
बाप,
प्लॅस्टिकच्या पिशवीत दहा गरे पॅक करायचे, रुपये पंचवीस घेऊन यायचं.
म्हणजे खायला थोडेसे कडक असतात.
खायला कडक असतात आणि खायलाही अतिशय चांगले असतात.
अतिशय चांगले असतात.
याच्यावर फळं येणारी हिरव्या रंगाची असतात म्हणून याला ग्रीन म्हणतात.
बर
आणि दुसरा ऑरेंज कलर आहे, त्याच्यावर ऑरेंज रंगाची फळं येतात म्हणून त्याला ऑरेंज म्हटलं जातं.
बर, ऑरेंज कोकोनट, ग्रीन कोकोनट.
हा कोकोनट. आणि हे जे झाड उभं आहे हे बाणवली आहे.
हां, बाणवली.
बाणवली, ह्या बाणवली ही पूर्वीपासून परंपरागत चालत आलेली जात आणि याचं आयुष्य हे जवळजवळ शंभर वर्षाचं असतं.
हां बर. बापरे.
ही झाडं बुंध्यातच लागायला लागतात, जमिनीवर यांची फळं येतात.
हम्म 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 हम्म. ही संकरित जाते,
यांची हो याची दहा फुटानंतर बाणवलीची दहा पंधरा फुटानंतर फळं यायला सुरुवात होते.
फळं यायला सुरुवात.
पुढे गुरुजींनी या दादाला झाडावरून चिकू काढायची ऑर्डर दिली.
हम्म, मोठी साईज आहे.
हे जायफळीचं झाड आहे
हम्म, त्यांच्यावर घे.
आणि याला एक उन्हाळी आणि एक पावसाळी असे दोन सीझन असतात जायफळाला.
जायफळाला. हम्म.
आणि दूध मसाला म्हणून ह्या जायफळाचा वापर केला जातो.
हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये जी जायपत्री आहे,
हम्म. अच्छा.
ह्या जायपत्रीचा वापर
हम्म.
पानामध्ये केला जातो आणि मसाल्यामध्ये जो गरम मसाला असतो त्याच्यात वासासाठी तो वापरला जातो. ह्या अजून व्हायचं आहे, एकदम म्हणजे केशरी रंग असतो.
हम्म, हम्म, हम्म. जायफळ कधी पाहिलं होतं तुम्ही? हे असं जायफळ फोडलं जातं, त्याच्यातून हे जायफळ निघतं आणि याच्यावर ही जे सुरेख आहे ना, ही जायपत्री आहे जी आता सरांनी आपल्याला दाखवली. छान दिसते ना?
हे जीवामृत आहे. याच्यामध्ये गाईचं शेण पाच किलो, शंभर लिटर पाणी, दहा लिटर गोमूत्र, दोन किलो बेसन आणि एक किलो गूळ हे घालून हे जीवामृत तयार केलं जातं.
हम्म. हम्म. बर
हे जीवामृत पाच किलो पाच लिटर जीवामृत, त्याच्यामध्ये पंधरा लिटर पाणी घालायचं आणि झाडाच्या वाटलं ते ओतायचं. त्याचा उपयोग झाडाची तंतुमुळं वाढायला होता.
बर.
तंतुमुळं अधिक प्रमाणात येतात आणि तीन वर्षांनी पहिल्या उत्पन्नापेक्षा तीन पट उत्पन्न वाढलेलं दिसतं आणि झाडं अत्यंत सुदृढ होतात. निसर्ग शेतीसाठी हे भात पिकापासून भात, चिकू, पेरू, मोसंबी, हापूस आंबा, नारळी, सुपारी सगळ्या पिकांसाठी अत्यंत उपयुक्त असलेलं असं हे द्रव्य आहे.
हम्म.
आणि हे पस्तीस रुपये लिटरनं लोक विकत घेतात लिटर.
पस्तीस रुपये लिटर.
ह्या मुरा जातीच्या म्हशी आहेत. ह्या म्हशीला बारा लिटर दूध आहे.
हम्म.
ती म्हैस तिकडली सोळा लिटर दुधाची आहे.
बर
आणि हे सगळं पशुधन घरी वाढवलेलं आहे.
बर.
आत्ता ही या जनावरांची तिसरी पिढी चालू आहे.
बर.
हा, या शेणापासून गाईच्या धूपकांडी तयार करता येते.
हम्म.
चपट्या आकाराच्या वड्या त्याच्यात धूप मिसळायचा, उन्हामध्ये वाळवायच्या आणि त्याच्यानंतर त्या बाजारात विकायला द्यायच्या.
हम्म.
हा एक कोकणामध्ये करता येण्यासारखा लघु उद्योग आहे.
अच्छा,
आणि त्याला पुन्हा मुंबईमध्ये डासांसाठी ह्या गाईच्या शेणाच्या ज्या धूपकांड्या होतात त्या उपयुक्त ठरतात.
उत्तम पर्याय. हम्म. आता हे देशी गाईचं आहे हे?
हा देशी गाईचा आहे.
बर.
आता देशी गाई दाखवतो. ही गीर जातीची गाय आहे. ही चौदा लिटर दूध आहे इथं. या गाईचं चौदा लिटर दूध आहे आणि अत्यंत मायाळू अशी ही गाय आहे.
मग पुढे स्वारी घोट्याकडे निघाली. इथेही मणिमेव निवांत खेळत होती.
किती शांत आहे बघा.
हम्म.
ती मुरा आहे तिकडली म्हैस.
अच्छा, ते मुरा आहे.
हम्म
मुरा आणि गिर.
गीर.
काय नाव आहे हिचं?
हिचं ग गंगी.
गंगी.
गंगेचं वासरू आईच्या दुधासाठी उतावीळपणे उड्या मारताना दिसलं. धार काढतानाचा आवाज अनेक दिवसांनी कानी पडला. धारुष्ण दुधाची पात्र आता भरली जात होती.
वडी हा खाण्याचा पदार्थ जो तयार केला जातो ते हे काळं अळू आहे. आणि ह्या काळू काळ्या अळूचं पालकसारखं देखील पा पातळ अशी ही पदार्थ तयार केला जातो, भाजी, आणि ती लोकांना अतिशय आवडते.
आळू भाजी. बर. पण हा आळू खूप मोठा झाला नॉर्मलपेक्षा.
या हां आणि ह्या अळवाच्या ह्या पाठीमागच्या भागाला ह्या ज्या शिरा दिसत आहेत ह्या सगळ्या दोन्ही बाजूच्या काढल्या जातात आणि बेसन, तांदळाचं पीठ, थोडासा रवा, गूळ, चिंच, चिंचेचं पाणी, मीठ आणि मसाला असं टाकून त्याचं जे लिक्विड असतं ते ह्याच्या पाठीला सारवलं जातं.
हां हां हां. बर. हम्म.
त्याच्यानंतर ह्याच्या घड्या केल्या जातात आणि घड्या करून त्या कुकरमध्ये ठेवायच्या आणि त्याला तीन चार शिट्या काढायच्या.
हो हो. हम्म.
त्याच्यानंतर ते थंड झाल्यानंतर सुरीनं कापायचं, तव्यावर त्या वड्या ठेवायच्या किंवा कढईत तेलात घालून तळायच्या.
हम्म. बरोबर.
अतिशय खमंग अशी भाजी ह्या आळूची होते.
हम्म हम्म. बरोबर.
आणि आळूच्या पातळ भाजीमध्ये काही लोक शेंगदाणा घालतात, काही लोक पावट्याचे ओले दाणे टाकतात
बरोबर. बर.
आणि ती भाजी तयार केली जाते. हे या बाजूला सरबताची लिंब आहेत.
हम्म. बर.
ही लिंब आता एक पिकायला सुरुवात झालेली आहे
बर.
आणि अतिशय रसाळ असं हे लिंबू आहे.
हम्म हम्म.
म्हणजे मार्केटमध्ये या लिंबाला पाच रुपयानं हे लिंबू जातं.
बर बर.
भरपूर रस आहे याला.
हम्म हम्म.
तुम्हाला नंतर कापून दाखवतो रसाचं प्रमाण काय आहे ते.
बर बर.
वैशूने विचारल्यानंतर त्या मणिमाऊची पिल्लं गुरुजींनी दाखवली.
कुठल्या मांजरीची आहे? हिची आहे?
हिची हम्म
ती ओरडती आहे.
हम्म.
हातात उचलली म्हणून ओरडते.
उंदरांसाठी
हम्म.
शेतीचं रक्षण उंदरांपासून ही मांजरं करतात.
अच्छा, का हे काजू बी आहेत.
हा, याच्या सालीपासून तेल तयार केलं जातं आणि हे तेल लाकडाला लावण्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी उपयोगी आणतात.
बर. बर.
आणि आतल्या काजू गरापासून
हम्म.
खारा काजू, त्याच्यानंतर काजू गर निघतो, काजू वडी तयार केली जाते.
आता ह्याच्या फोडल्यानंतर याच्यामध्ये गर निघतो का? अच्छा. हो हो.
तुम्हाला ओला काजू दाखवतो.
ओके. म्हणजे झाडालाच आता हा असा निघतो का?
हो,
आणि हा उन्हात वाळवायचा.
नाही, हा उन्हात वाळवायचा आणि नंतर फॅक्टरीमध्ये, काजू फॅक्टरीत त्याचा सोलून गर काढायचा आणि त्याची वरची जी साल असते त्याच्यापासून काजूचं तेल काढलं जातं.
हे काढून
हे काजू कापताना चीक हाताला लागू न देता ते कसं कापायचं हे कळालं. गुरुजींचे मदतनीस नोकर ही सगळी नेमून दिलेली कामं पटापट करत होते.
राजेश तिकडे खाली आहे, हाक मारा.
ए राजेश,
हा, हे कवर काढलं त्यांनी ते.
ओ राजेश,
अच्छा.
तेच ना तुला.
इकडे ये. वेगळी आणि सुकेची.
सुक्या काजूची
ओले काजू, आपण सुके काजू पाहिले मागाशी, हे ओले काजू कसे सोलायचे, कसे काढायचं त्याचं कवर, त्याचा चीक जो डेंजर असतो, चीक धोकादायक असतो, तो बाजूला कसा करायचा आणि मग त्याच्यातून उरलेले हे ओले ओले काजू ज्याची तुम्ही मिसळ करू शकता किंवा असेही खाऊ शकता.
काजू आहे आणि याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. उन्हाळ्यामध्ये हा काजू प्रामुख्याने खातात.
हां हां. ओके.
हा काजू आहे,
हो, खाऊन बघा ना, खाऊन बघा, अतिशय खायला चांगला.
याला असंच खाता येतं.
हा पांढरा काजू.
हा, त्या रमेशच्या मुलाला पण दे रे.
हा हा
जळण म्हणून सुद्धा केला जातो, पाणी बिणी तापवायला.
पण ही सुपारी ते वरचं साल काढले आणि मग वाळवली का? ही ही वाळव किती दिवस वाळवायला लागते?
हा, वाळवलेली ही वाळवायला कमीत कमी दोन महिने जातात. साठ साठ दिवस सुकवायला लागतात आणि ते वाजायला लागले आत की तयार झाले.
अच्छा अच्छा
ह्याच्यावर झाड
अच्छा. फोडल्यानंतर मग आता ही तयार सुपारी काही
सुपारी तयार झाली. पानात ह्याचा वापर, त्याचा सुपारीचा मावा.
सुपारीच्या मध्ये काही जाती असतात याच्यामध्ये?
सुपारीच्यामध्ये श्रीवर्धन रोठा आणि आता दापोली कृषी विद्यापीठानं सुपारीची जात विकसित केलेली आहे.
हां बर
पण कोकणामध्ये स्ट्रॉबेरी देखील अतिशय उत्तम होते, महाबळेश्वर सारखी.
हां बर.
हो, स्ट्रॉबेरी उत्तम तयार होऊ शकते.
हो.
त्याच्यानंतर व्हॅनिला आईस्क्रीम, आईस्क्रीममध्ये जो व्हॅ व्हॅनिला वापरला जातो, गोव्याकडे त्याचं पीक मोठं आहे, पण इकडे कोकणात ते होऊ शकतं.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर चहाचं पीक कोकणात होऊ शकतं,
हम्म
फक्त इच्छाशक्तीचा अभाव.
उलटी म्हणजे अशी. अच्छा.
ही आता सुपारी साडेचारशे रुपये किलो ह्याचा दर, आणि बाजारात ही पाच रुपयाला एक मिळते.
<laughs> सुपारीला आपण खूप खूपदा म्हण हा तुरट चव असते, पण हिंदू संस्कृतीमध्ये आपण देव म्हणून पूजा करतो, गणपती म्हणून.
तुरट चव, तुरट चव. हो, गणपती म्हणून पूजा करतो. शुभ कार्याचं निमंत्रण हातावर सुपारी देऊन केलं जातं.
हा
<laughs> सुपारी देणं आणि सुपारी घेणं
हा <laughs> दोन प्रचंड वेगळा <laughs> मराठी भाषेचं आणि <laughs>
दोन वेगवेगळे अर्थ आहेत मराठी भाषेमध्ये. <laughs>
मी त्याची सुपारी दिली.
दिली.
<laughs>
गुरुजींच्या शाब्दिक कोट्या ऐकून पुलंच्या अंतुशेटची आठवण झाली.
मग याला जाम म्हणतात ते हेच का?
हा हा विलायती
हा.
पुढे रातांब्यांची प्रतवारी कशी केली जाते याचंही गुरुजींनी प्रात्यक्षिक दिलं.
आहे. याच्यापासून रातांब्यापासून आमसूल तयार होतं आणि हे आमसूल फोडून हा वरच्या साली आहेत आणि त्या
हम्म. आता ह्या वर वरच्या सालीत नाही? बर
बिया काढल्यात ना?
बिया काढलेल्या आहेत.
बर.
बिया दाखवतो. या बिया आहेत.
हे रतांबे आहेत.
हे रातांबे. ह्याचा रस जर काढला तर त्यांना तो दाखवता येईल.
हम्म.
अमृत कोकम म्हणजे अमृत हे जे आतलं पाणी,
हम्म, हम्म, हम्म. ही बी काढायची.
ही बी काढायची आणि आतला हा जो रस आहे हा रस उन्हामध्ये ठेवायचा आणि त्याच्यात योग्य प्रमाणात साखर घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं आणि सहा सात दिवस ही हा रस उन्हात ठेवायचा आणि नंतर हा आणि नंतर तो बाटलीत पॅक करायचा.
हम्म. हा. हम्म. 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 आतला हा हा रस. बर.
काही लोक ही जी कोकम आहे याची अशी फोडं तयार करतात छोटी छोटी आणि हे सगळे पीस याच्यामध्ये त्याच्या आकारमाना इतकी साखर भरायची.
हम्म. हम्म. हां हां. हम्म. बर.
साखर भरून दाखवू का?
नाही नाही काय गरज नाही.
हा, साखर भरायची आणि ती एकावर एक अशी फोडं लावून ठेवायची बाटलीत भरून.
बर.
शिक्षक होऊन विद्यार्थी घडून उरलेल्या आयुष्यात शेतीची आवड आणि अभ्यास करणारे गुरुजी कोकणातील शेतकऱ्यांच्या इच्छाशक्तीवर मात्र नाखुश दिसले.
उतरवलेले आंबे त्यांच्या प्रतवारीनुसार म्हणजे त्यांच्या वजनानुसार आणि आकारानुसार ग्रेडिंग सेपरेशन केलेले आहे, ते इथे लावलेले आहेत आणि त्याचे क्रेट्स भरलेले आहेत.
या
हे आपण ग्रेडिंग कसं करतो बेसिकली, काय आयडिया?
ह्या ह्याचं दोनशे ते तीनशे पर्यंत वजन असलेला हा पाच डझन,
हां, ओके. दोनशे ते तीनशे पाच डझन.
हा तीनशेच्या पुढला चार डझन आणि दोनशेच्या आतला हा सहा डझन.
बर बर.
फारच मोठी आहेत आंबे.
हा चार डझन आहे,
अच्छा, इतका चार डझन आहे हा. हं. म्हणजे याचं वजन पाचशे
तीनशे तीनशे ग्रॅमच्या पुढे.
तीनशे ग्रॅमच्या पुढे. बर बर.
इथल्या मातीचं प्रेम आणि मोल जाणणारे हर्षे गुरुजी कित्येकांना मार्गदर्शन करतात. त्यांनी कष्टांनी फुलवलेला मळा आम्ही मस्त फिरून पाहिला. त्यांच्याबरोबर घालवलेली ही संध्याकाळ कायमची स्मरणात राहिली.
शेतीच्या ज्ञानाची ही त्यांची श्रीमंती आमच्या आयुष्यातील एक संध्याकाळ सुंदर बनवून गेली. चला मंडळी, इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत राहा.